चुकीच आहे नाही नाही मी वाचून घ्या तुम्ही नंतर सांगा बोलताय चुकीच माफी आहे हो साहेब तुम्ही चुकीचं घर बोलायचं नाही तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय तुम्ही उत्तर देऊन तुम्हाला जे तुम्हाला का तुम्ही बोलायचं एक्सप्लेन करतर ऐंशी लाख रुपये दर महिना घ्या ही यादी आहे त्या यादीमध्ये तुम्ही कशा कशा पैसे आणतात तुमच्या कोण कोण लोक त्याची यादी माझ्याकडे एक आमदार म्हणून बोलतोय तुम्ही काय स्वतः शहाण्या समजता काय उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाद कशी वाटत नाही बरं म्हणताय खोट आहे तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी रजपूत मागे ललित पाटीलचं प्रकरण या पुण्यामध्ये ठिकाणी थीक ड्रगचे साठे कसे सापडतात यावर आम्ही यादी वाचू काय ह्युमन नगर परिसर लेट नाईट आहे द माफिया आहे एजंट जॅक्स आहे बॉलर आहे टू बी एच के डी मोरा हो आहे मिलर आहे टीपे बॅबसेज आहे आणि अशा अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्यापेक्षा जास्त तुम्हा ला चर तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलांची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंडेंट पर चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वाद खाली चाललेले धरले पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पारोगाने इन्नुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कशी हे पप चालले कसे आणि या पपमध्ये तुम्ही जे नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आलो आहे आता आम्ही सरळ बोलतोय याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं नसी नाव धुवून देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ व्हिडिओ तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा कि आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता ग बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटनी काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमाता मोहन मोहनदादा गाजे